मंडळी, तूळ राशीसाठी October 2024 हा महिना मागच्या महिन्यापेक्षा नक्कीच शुभ ठरणार आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. या आठवड्यात तुम्ही कठोर परिश्रमाने तुमचं ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. मात्र कामाच्या बाबतीत तुम्हाला या महिन्यामध्ये अचानक मोठ्या समस्येला सुद्धा सामोरं जावं लागू शकतं, परंतु त्यावर तुम्ही मात करण्यामध्ये यशस्वी व्हाल. खास करून मित्र तुम्हाला यामध्ये मदत करतील. सगळ्यात महत्त्वाचं, ऑक्टोबर महिन्यामध्ये तूळ राशीच्या लोकांना कुटुंबाची साथ मिळणार आहे. आई-वडिलांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी असणार आहेत, त्यामुळे कुटुंबासोबत तुमचा वेळ सुद्धा चांगला जाणार आहे. वैवाहिक लोकांचं जीवनही आनंदी असणार आहे. कौटुंबिक सुखाच्या दृष्टीने तर ऑक्टोबर महिना खूप चांगला जाणार आहे. आणखीन कोणत्या चांगल्या घटना तुमच्या बाबतीत ऑक्टोबरमध्ये घडणार आहेत बरं, आणि कोणत्या बाबतीत तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आम्हाला माहिती आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित ऐकताय, पण तरीसुद्धा तुमच्यापैकी 80% लोक अशी आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. म्हणून ही आठवण आम्ही सारखी सारखी करतो की आमच्या प्रेमळ विनंतीला मान द्या आणि चॅनलला प्लीज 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 नक्की सबस्क्राईब करा. केलं ना? धन्यवाद. आता बोलूया तूळ राशीबद्दल. ऑक्टोबर महिन्याचा जो सुरुवातीचा आठवडा आहे ना, ज्या आठवड्यामध्ये नवरात्र सुरू होतंय बघा, त्या आठवड्यामध्ये तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळू शकते. त्याचबरोबर सुखसमृद्धीमध्ये सुद्धा तुमच्या वाढ होईल. वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे योग सुद्धा आहेत. उत्पन्न वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. नवीन नोकरीची ऑफर सुद्धा या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळू शकते. म्हणजे अर्थात तसे योग तरी ग्रहमानानुसार आहेत, पण आता आलेल्या संधीचं सोनं करणं तुम्हाला कितपत शक्य होतंय हे तुमच्या क्षमतेवर अवलंबून आहे, नाही का? पण तसे योग आहेत. तूळ राशीच्या मंडळींना सांगायचं खास म्हणजे की ऑक्टोबर महिन्यात तुमची प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू राहणार आहे. काही अनपेक्षित फायदे तुम्हाला होऊ शकतात. धनलक्ष्मी प्रसन्न असल्याचा अनुभव येईल, कारण भेटवस्तू सुद्धा मिळू शकतात. पण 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 हे जरी सगळं असलं तरी बेपर्वाईने वागू नका. लोकांना नाराज करू नका. कायद्याची बंधनं पाळा. निष्कारण खर्च टाळा. कालांतराने या गोष्टी तुम्हाला अडचणीत आणू शकतात, म्हणून या काही गोष्टींची काळजी घ्या. ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही एखादी मोठी गोष्ट साध्य करू शकाल. तुम्ही तुमच्या कामात खूपच पुढे जाऊ शकाल. तुम्ही जे काही काम कराल ते कौशल्यपूर्ण कराल. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना एकाहून अधिक नोकरीच्या चांगल्या ऑफर्स येऊ शकतात. त्यातून तुम्ही तुम्हाला योग्य अशी ऑफर निवडू शकता. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारेल. या महिन्यात व्यापाऱ्यांना अत्यंत चांगले परिणाम मिळू शकतात. तुमच्या व्यवसायासाठी नवीन लोकांची भरतीसुद्धा तुम्ही व्यवसायामध्ये करू शकता, खास करून जे तुमचं व्यवस्थापन सांभाळू शकतील. विवाहित व्यक्ती आपल्या वैवाहिक जीवनातील आव्हानातून बाहेर येतील. आपल्या नात्यात प्रेम आणि सामंजस्य वाढलेलं दिसेल. एकमेकांचा मान राखून नातं दृढ करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. विद्यार्थ्यांना मात्र या महिन्यात भरपूर मेहनत करावी लागेल. ते आपल्या अध्ययनामध्ये जितके प्रयत्नशील असतील तितकेच चांगले परिणाम प्राप्त करू शकतील.
महिन्याचा पहिला आणि चौथा आठवडा प्रवासासाठी अनुकूल आहे. आर्थिकदृष्ट्या विचार करता ऑक्टोबर महिन्यातला जो तिसरा आठवडा आहे तो जरा तुम्हाला मोठ्या खर्चाचा ठरू शकतो. म्हणजे त्यामध्ये घराची दुरुस्ती किंवा वाहन दुरुस्ती असा खर्च करावा लागू शकतो. ऑक्टोबर महिना तुमच्या लव्ह लाईफच्या दृष्टीने, अर्थात जे प्रेमात आहेत, लग्नाचा विचार करतायत त्यांच्यासाठी मात्र चांगला असणार आहे. या महिन्यात तुमच्या कुटुंबातील सदस्य तुम्हाला साथ देऊ शकतात. या महिन्यामध्ये उत्पन्न वाढण्याचे योग असले तरी खर्च सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला सुरुवातीपासूनच सावधगिरी बाळगावी लागेल. आरोग्याच्या दृष्टीने मात्र हा महिना चांगला आहे, तब्येतीत सुधारणा होईल, प्रलंबित कामं पूर्ण होतील, तुमचा आत्मविश्वास नक्कीच उंचावेल. आता तुळ राशीच्या लोकांना ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी येत आहेत, पैसा टिकत नाही किंवा आजारपण किंवा कुठल्याही प्रकारची शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचण असेल तर तुम्ही काही खास उपाय करू शकता. कोणते आहेत ते उपाय? शुक्रवारी कन्यापूजन करणं हा उपाय तुमच्यासाठी लाभदायी ठरतो, कारण तुळ राशीचा स्वामी आहे शुक्रग्रह आणि कन्यापूजने शुक्रग्रह बलवान होतो. त्याचबरोबर आता नवरात्र आहे, तर तुम्ही नवरात्रामध्ये सुद्धा नवरात्रीच्या कोणत्याही एका दिवशी कन्यापूजन करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल तर आर्थिक अडचणीवर अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे रोज श्रीसुक्ताचं पठण करणं अत्यंत फायदेशीर ठरतं. तुम्हाला श्रीसुक्त म्हणता येत नसेल तर तुम्ही म्हणायला शिकू शकता. एकदा तुम्हाला चांगलं म्हणता यायला लागलं की त्याला फार वेळ लागत नाही. आणि याप्रमाणे श्रीसुक्ताचं रोज पठण केलं असता माता लक्ष्मीची कृपा होते आणि आर्थिक अडचण दूर होते. त्याचबरोबर श्रीयंत्राची सुद्धा स्थापना या नवरात्रीमध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. फक्त त्याचे नियम जाणून घ्या, त्याबाबत जी काही माहिती आहे ती गोळा करा. आपल्या lokmatbhakti चॅनलवर श्रीयंत्राबाबत पूर्ण माहिती दिलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. भक्तिभावाने श्रीयंत्र स्थापन करून त्याची रोज पूजा केली तर त्याचा सुद्धा लाभ तुळ राशीच्या लोकांना होतो. आणखीन एक उपाय म्हणजे शनिवारी काळ्या हरभऱ्यापासून बनवलेले किंवा मसुराचे वडे तयार करून गरजूंना वाटावे, याचा लाभ सुद्धा तुळ राशीच्या लोकांना होतो. उपाय 4-5 सांगितले पण ते सगळेच करा असं नाही. कुठलाही यातला एक उपाय निवडा जो तुम्हाला करणं शक्य असेल आणि तो उपाय नियमित केला असता त्याचा लाभ होतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.